अवधूत चिंतन श्री gurudev datta, shri swami samarth. श्री gurudev दत्तात्रेयांचा सातवा अवतार Siddharaj. श्री दत्तात्रेयांच्या लीला विश्वंभर अवतार चरित्रानंतर भगवान आपले रूप पालटून बद्रीवनात प्रवेशले. ते जेथे जेथे संचारले तिथे त्यांना अनेक सायास करून सिद्धी प्राप्त केलेले सिद्ध साधू भेटले. सिद्धींच्या योगे कोणी योगमग्न तर कोणी ध्यानमग्न तर कोणी आसनारूढ होते. भगवंतांनी त्यांची परीक्षा करण्यासाठी आपले दिव्य बालरूप धारण करून प्रकट झाले. या दिव्य मनोहारी बालकास पाहून आपणास सिद्ध मानणाऱ्या साधूंनी विचारणा केली की आपण कोण? त्यावर बाळाने उत्तर दिले की ज्याचे स्वरूप अज्ञात असा मी कोठून येणार व सहज सुलभ शिवमार्गाने जाण्याचा शिवमार्ग यावर माझ्या येण्या जाण्याचा मार्ग असून मी निराश्रय आहे. तुझ्या योगक्रिया काय? यावर त्यांनी मी काहीच करीत नाही, हा केवळ चित्रयोग आहे. कोणते गुरु या प्रश्नावर त्यांनी असे उत्तर दिले, मला कोणी गुरु नाही व मायातीत निरंजनी मुद्रेत मी कायम असतो. जे दिसते आहे तेच मी सर्वत्र पाहतो व माझे ध्येय म्हणजे ध्यानाबाहेरील व ध्यानाशिवाय समजेल असे आहे. अशा प्रकारे वादातीत प्रश्नांची उत्तरे चालू असताना आकाशमार्गाने जाणाऱ्या रुद्र, वसु, आदित्य, मरुत, यक्ष, गंधर्व, किन्नर मंडळींना अवरोध झाला व ते जमिनीवर येऊन ठेपले. आम्ही कसे श्रेष्ठ यावर त्यांचे वादंग चालू असताना सर्व सिद्धांचे राजे भगवान अत्रिपुत्र म्हणाले, तुम्ही मंडळी उगाच वाद करू नका. ज्यांना वाटते की आपण श्रेष्ठ त्यांनी दुसऱ्यांना ते जेथून आले तेथे निघून जाण्यास सांगावे. पाहूया म्हणून सर्वांनी प्रयत्न करूनही कोणीच तेथून हलले नाहीत. ते पाहून सारी मंडळी खजील झाली. त्यांचा अहंकार लोप पावला. सारेच निस्तंभ झालेले. योगीराज सिद्धेश्वरांनी विनंती करताच सर्व लोक आपापल्या लोकी परत गेले. आपल्याला सिद्ध म्हणून घेणारे सारेच स्तंभित झाले व आपल्या समोरील बाल योगीराज दत्त पूर्ण पुरुष आहेत याची खात्री झाल्याने सर्वजण त्यांस शरण आले. सर्वांचा अहंकार गळला आहे हे पाहून देव बोलले, सर्व सिद्धांचा सिद्ध योगी परमात्मा, सर्व साक्षी, चराचरात वास करणारा, सर्वांचे मंगल करणारा व आश्रयदाता मीच आहे. तुमच्यावर मी प्रसन्न आहे. तेव्हा काय मागायचे ते आपण मागून घ्यावे. सिद्धींसाठी लोलूप असलेले सर्वजण म्हणू लागले की आपण अनंत सिद्धी देणारे व परसिद्धी हरण करणारे असल्याने आपल्या ठाई सनातन जग माझ्या अधीन आहे व मी मंत्राधीन आहे. मंत्रांनी जाणला जात असल्याने व मंत्राकार असतो व आयोग्यवान असतो असा मी अनंत शक्तिदाता असल्याने परसिद्धी हरण करणारे आत्मशक्ती देणारे मंत्र मी सांगतो असे म्हणून अनेक शक्तिमंत्रांचे जाळे देवाने त्यांना प्रदान केले. तो दिवस होता माघातील पौर्णिमेचा. मघा नक्षत्रावर गुरुवारी दुसऱ्या प्रहरी सर्व सिद्धांचे सिद्ध अशा सिद्ध राजांचा अवतार झाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.